तुम्हाला माहिती आहे का, भगवान विष्णूच्या एका रूपाला शालिग्राम ह्या नावाने ओळखले जाते. पण तुम्हाला हे माहिती आहे का की भगवान विष्णूचा हा शालिग्राम स्वरूप फक्त गंडकी नदीतच का आढळतो? जर नसेल माहिती तर ही कथा शेवटपर्यंत बघा, कारण गंडकी नदीत मिळणाऱ्या शालिग्रामची कथा अत्यंत रोचक आहे. जसे नर्मदेतील प्रत्येक दगड भगवान विष्णूचे रूप मानले जाते आणि त्याला नर्मदेश्वर म्हणतात, तसेच गंडकी नदीतील प्रत्येक दगड शालिग्राम मानला जातो. असे मानले जाते की शालिग्राम स्वयं भगवान विष्णू ह्या नदीत प्रतिष्ठित असतात, त्यांची वेगळी प्रतिष्ठा करावी लागत नाही. पुराणातील एक कथा अशी आहे की हजारो वर्षापूर्वी गंडकी नावाची एक स्त्री होती. ती वेश्यावृत्ती करत होती, यातच तिचे आयुष्य गेले होते. एकदा त्या गावात एक महात्मा आले. त्यांनी गावकऱ्यांचे कल्याण केलेले पाहून गंडकी त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, महाराज, आपण सर्वांचे कल्याण करता, माझंही करा. महात्मा म्हणाले, मी तुझे कल्याण करेल, पण तुला वेश्यावृत्ती सोडावी लागेल. हे ऐकून गंडकी म्हणाली, गुरुजी, मी इतर सर्व काही सोडू शकते, पण हे काम मी नाही सोडू शकत, कारण मला त्याची सवय लागली आहे. पण माझा उद्धार करा, काहीतरी उपाय सांगा. तेव्हा महात्मा म्हणाले, आजपासून तुझ्याकडे जो कोणी पुरुष येईल त्याला तुझा पती आणि परमेश्वर मान, त्याची सेवा कर, त्यातच तुझा उद्धार होईल. गंडकीने हे मनापासून मान्य केले. भगवान विष्णूंची परीक्षा. गंडकीने गुरुजींचे सांगणे पाळले. जीवन तिचे वेश्याचे होते, पण तिचे मन भक्तीत रमले. ही भक्ती पाहून वैकुंठातून भगवान विष्णू तिची परीक्षा घ्यायला आले. सूर्यास्त झाल्यावर एक दिवस भगवान मनुष्याच्या वेशात गंडकीकडे गेले. गंडकीने त्यांचे पाय धुतले, भोजन दिले, पाणी दिले आणि त्यांचे चरण दाबले आणि मनापासून ती त्यांची सेवा करू लागली. भगवान अत्यंत प्रसन्न झाले. सकाळी चार वाजता भगवान डोकेदुखीचे नाटक करतात आणि थोड्याच वेळात ते आपले देह ठेवतात. गंडकीला वाटले, माझा पती मेला, आता मीही सती होईल. गंडकीची सती होण्याची तयारी. गावकऱ्यांनी अंत्ययात्रा सजवली. गंडकी पूर्ण सोळा शृंगार करून त्यांच्यासोबत निघाली. गावकरी हसू लागले आणि म्हणाले, वेश्याचा पण काय पती असतो? पण तिच्यावर काही परिणाम झाला नाही. स्मशानभूमीत गंडकी चितेवर जाऊन बसली आणि भगवानाच्या डोक्याला तिने मांडी दिली. ती म्हणाली, प्रभू, गुरूंच्या शब्दाप्रमाणे मी आजवर निष्ठा राखली असेल तर ही अग्नी प्रज्वलित होऊ दे. क्षणातच चिता पेटली आणि काही क्षणातच तिच्या भक्तीला डळमळीत करू शकले नाही. भगवान विष्णू हे पाहून प्रकट झाले आणि म्हणाले, गंडकी, डोळे उघड. मी तुझी परीक्षा घेत होतो. तू अत्यंत निष्ठावान आणि पवित्र आहेस. गंडकीचे शरीर पुन्हा स्वस्थ झाले. भगवान म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला काय मागायचे ते माझ्याकडे माग. तेव्हा गंडकीने भावूक होऊन म्हटले, प्रभू, जसे आपण आता माझ्या मांडीवर होता तसे सदैव माझ्या मांडीवर राहा. गंडकीचे शरीर पाण्यात परिवर्तित झाले आणि तीच गंडकी नदी बनली. जेव्हा भगवान विष्णू म्हणाले, गंडकी, की आजपासून मी शालिग्राम स्वरूपात सदैव तुझ्या मांडीत म्हणजे जलप्रवाहात वास करेल. गंडकी, आजपासून मी शालिग्राम स्वरूपात सदैव तुझ्या मांडीत म्हणजेच तुझ्या जलप्रवाहात वास करेल. आणि तेव्हापासून शालिग्राम फक्त गंडकी नदीतच मिळतात.